राम राम म्हणून तुम्ही कशा आहात? I hope तुम्ही सर्व छान असाल. तर आज आपल्याला पाथर्डीला जायचं होतं, पण आपण सगळं रेडी झालो, कपडे वगैरे घातले आणि मग आपला पोपट झाला, जायचं कॅन्सल झालं. ते आता उद्या जायचं, उद्यावरती चाललं आहे. उद्या म्हणजे शिरूरला जायचं आहे. तसं तसं आपल्याला एवढं माहीत नाही कुठे जायचं. बाकी आपण आता इथं आपण बसलो एकांतात. इथं आपल्याला कपडे बदलायचे, सकाळपासून हेच कपडे आणले. बाकी आपण कपडे वगैरे बदलू. इथं मी बसलोय, कोणी नाही इथं. बाकी आता इथंच आपले कपडे आहेत, कपडे वगैरे चेंज करू. आपण आपला ड्रेस चेंज केला, आउटफिट. बाकी इथं जो कचरा होता तो इथं जाळला गेलाय. आणि आता इथं झाड म्हणजे झाडाची एक फांदी तोडली, वरती दिसतोय, इथली फांदी तोडली आणि एक वरली तोडली. बाकी काही नाही, त्यांचं काम चालू आहे. बाकी आपण फिरू आता, जाऊ थोडं मित्रांनो बसू. आपल्याला जाळी बांधायची समोर. मामाने फोन केलता. कोणती जाळी आहे भाऊ? कोणती जाळी आहे? कोणती ही?
तारे तारेची जाळी.
ही जाळी बांधायची. तिथे काय खड्डा केलाय का?
थोडं 10 नंबर.
बाकी इथं जाळी बसवली. आता नसेल दिसेल ती, आता तुम्हाला सकाळी दाखवतो. बाकी आपण आता इथं मित्र बसलेत, तिथं चाललो समोर, याच्यामध्ये इथं आतमध्ये.
काय झालं?
काय
धरली लय तोडली.
नितीन कुठे गेला? आपण घरी आलो, तिथं मित्रांमध्ये बसलो होतो थोडं. बाकी इथं आता थोडे पाहुणे जमा झालेत, अजून होतील, कारण आजोबांचं वर्षश्राद्ध आहे, त्याच्यामुळे पाहुणे वगैरे येतात. बाकी आपण जाऊ जेवायला, खाली व्हिडिओ पाहू तसं. बाकी जाऊ आपण जेवायला जाऊ.
हॅलो, आपण आत्ताच जेवण वगैरे केलं, जसं भाजी आणि भाकरी जेवण होतं, बाकी भात वगैरे होतं, दूध वगैरे भरपूर होतं. तसं आपण आत्ता जेवलोत आणि आपण जातोय मुलांकडे. इथून वाट आहे. आता लाईट गेली, लाईट is dead. तर तुम्हाला दाखवतो मुलं काय करतायत. आता वाजले असेल 10:30. आपण इथं आलतो. बाकी हे बिग बॉस पाहत होते, बिग बॉस. मी आलो आणि हे लगेच चाललेत. तर आपण पण जाऊ झोपायला आणि तुम्हाला भेटू एक उद्याच्या नवीन vlogवरती. जय शंभूनारायण.